कोल्हापूर पोलीस विभागामार्फत आयोजित केल्या जाणाऱ्या क्रीडा स्पर्धेतून ऑलिम्पिक दर्जाचे खेळाडू तयार होतील, असा विश्वास पुणे विभागाचे आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी व्यक्त केला. 50व्या कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेच्या भव्य समारोपीय समारंभावेळी ते बोलत होते. त्यांच्या हस्ते या स्पर्धेतील विजेता खेळाडू व संघांना बक्षीस वितरित करण्यात आले. कोल्हापूर परिक्षेत्रातील 50व्या पोलीस क्रीडा स्पर्धाला शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी पोलीस मैदानावर सुरुवात झाली. यात जनरल चॅम्पियनशिप चषक सातारा व कोल्हापूर पुरुष गटाला विभागून मिळाला, तर महिलांमध्ये कोल्हापूर जिल्ह्याने बाजी मारत जनरल चॅम्पियनशिप चषकाला गवसणी घातली. या कार्यक्रमाला विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र Sunil Phulari, प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, पोलीस अधीक्षक कोल्हापूर महेंद्र पंडित, पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आदी उपस्थित.